आमची आज क्षेत्रभेट जाणार आहे आळंदीला. तर फोन अलाउड आहे. चला तुम्ही पण मग आमच्यासोबत आळंदीला. चला तर जाऊया. शाळा आणि ह्या आहेत आमच्या सगळ्या फ्रेंड्स.
आणि पोहोचलो सध्या शाळेत. आणि बसमध्ये आलो मग आणि झाली आमची मस्ती चालू मग अशी.
सिद्धबेट येते.
त्यानंतर सिद्धबेटला जायचं होतं आणि हे असं एकदम छान होती इंद्रायणी नदी. आणि हा जो कळस आहे तो यात्रेच्या दिवशी हलतो आणि तिथनं मग दिंडी निघते. आणि ते गायडर होते आमचे, एकदम छान असं समजावून सांगत होते. आणि त्यानंतर मग सगळं तिथलं बघितलं. ते शेजारी एक पिंपळाचं झाड होतं, त्यालाही काहीतरी नाव सांगितलं होतं पण ते काही आठवत नाही आहे मला सध्या. त्यानंतर मग त्यांचा जरा उपदेश घेतला आणि मग निघालो पुढे. ह्या साईडने यायचं होतं पुढे. आणि त्यानंतर मग एकदम छान होतं असं इथं आलं, छान वाटलं आम्हाला. फ्रेंड्स होते म्हणून जरा जास्तच मज्जा आली बरं का. आणि त्यानंतर मला वाटलं फोन अलाउड असेल म्हणून मग मी गेले फोन घेऊन, पण त्या सगळीकडे होता अलाउड, बट मंदिरामध्ये आम्ही गेलो तिथे फोन अलाउडच नव्हता. मग इथपर्यंत घेतलं, मग ते काका म्हणले की नका घेऊ म्हणून, मग नाही घेतला, मग बाहेरच आलो डायरेक्ट. आणि त्यानंतर मग ही होती संजीवन समाधीचा हा गेट होता नेमका मेन. आणि त्यानंतर त्यानंतर हे होतं मारुतीचं मंदिर, हजेरी मारुती म्हणतात त्याला. आणि त्यानंतर इथेही खूप आमचे सगळे वर्गातले मुलं गर्दी करत होते. त्यानंतर इकडे येऊन मग चांगलं दर्शन घेतलं आणि मग आलो रिटर्न बाहेर. आणि त्यानंतर इकडे आलो आणि हे दुसरंच कोणतं तरी मंदिर होतं, हे पण म्हणजे असं विठ्ठल रुक्माई यांचंच होतं. आणि त्यानंतर इकडे येऊन मग दर्शन घेतलं. आणि हे होतं जिथे मांड्या थापल्या होत्या मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांच्या पाठीवर. आणि एकदम छान असं समजावून सांगितलं होतं, ते गायडर होतेच आमच्यासोबत. त्यानंतर मग पुढे आलो आणि मग एकदम छान हे असं सगळं होतं आणि बघायलाही एकदम छान होतं. त्यांचं घर होतं आणि त्या घरामध्ये एकदम छान अशा मूर्त्या होत्या. आणि त्यानंतर हे पुढे होतं छान एकदम असं भारी, बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला मग एकदम भारी असं अंधारच झाला होता, लाईट नव्हती म्हणून गेली होती वाटतं. आणि त्यानंतर इथं खाली एकदम छान अशा मूर्त्या ठेवल्या होत्या.
आणि त्यानंतर इकडनं आम्ही बाहेर आलो आणि ह्या साईडनं मग बाहेर आल्यानंतर ह्या एका दुसऱ्या मंदिरामध्ये गेलो. हे विठ्ठल रखुमाई यांचंच मंदिर होतं. आणि त्यानंतर हे असा वाडा दिसत होता, एकदम मोठं होतं हे. आणि त्यानंतर मग आलो इकडं आणि हे होतं असं मंदिर, ज्ञानेश्वरांचं हे मंदिर होतं. आणि त्यानंतर हे ज्ञानेश्वरी मंदिर होतं. हे एकदम साईजला असं मोठं होतं, बघू शकता तुम्ही किती उंच आहे हे. आणि इथं मग जायला इकडनं गेट होता. ह्या साईडला मग आम्ही आमच्या चपला वगैरे काढल्या आणि तिकडनं आम्हाला जायचं होतं वर, सॉरी आतमध्ये. त्यानंतर चपला काढून मग आम्हाला इकडनं आत जायचं होतं, म्हणून इकडच्या ह्या गेटनी आलो आम्ही आत. आणि हे खरंच लांबूनच एकदम छान असं वाटत होतं आणि बाहेरनंच आम्हाला अंदाज आला होता की हे एकदम छान असं मोठं आहे म्हणून. तर चला तर बघूया पुढे. आणि आतही एकदम असा मोठा पॅसेज होता. त्यांची तिथं पारायण चाललं होतं त्या काका आजोबांचं आजींचं, म्हणून आम्ही काय त्यांना जास्त डिस्टर्ब नाही केलं. साईडनं गेलो आणि तिथेही एकदम अशा मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या, बघण्यासारख्या त्या एकदम छान अशा मूर्त्या होत्या बरं का. बघू शकता तुम्ही, इतक्या छान मूर्त्या होत्या आणि साईजलाही खूप मोठ्या होत्या आणि तिथंही दर्शन घेण्यासारखं होतं. बघू शकता तुम्ही, सगळ्या मूर्त्या होत्या. त्या साईडला जायला नाही भेटलं. आणि त्यानंतर इकडनं आत गेलो. इथं होती ज्ञानेश्वरांची छोटी मूर्ती आणि तिचे आम्ही मग दर्शन घेतले आणि मग पुढे निघालो. त्यानंतर इथेही बघू शकता, इथं पादुका होत्या खाली आणि इथेही अशी मूर्त्या नीट जवळनं तुम्हाला दाखवते. एकदम छान अशा ह्या मूर्त्या होत्या, मला तर खूपच आवडल्या. आणि असं एकदम छान डिट्टो असं कलरिंग वगैरे डिटेलिंग एकदम छान होतं, हे बघायलाही एकदम भारी वाटलं. आणि हा हॉल बघू शकता तुम्ही किती मोठा हे मंदिर आहे. आणि त्यानंतर वर पण ह्याचा मजला आहे, पण तिथे जायला एंट्री नव्हती कारण बांधकाम चालू होतं त्याचं. त्यानंतर तेवढं फिरून मग आम्ही आलो जेवायला जरा ह्या हॉटेलमध्ये छोटूशा. आणि त्यानंतर जेवायला आम्हाला मेनू होता हा मसाले भात, बुंदी, पापड आणि हे लोणचं आणि ही कोशिंबीर. आणि मग सगळे आम्ही एन्जॉय करत होतो, सगळे बसलो होतो आणि टीचर्स त्या साईडला होत्या. त्यानंतर पसायदान घेऊन हा प्रसाद घेतला आणि गाडीत बसलो, जायचं आता घरी. बाय.